नमस्कार. जात, लेखक - अनामिक, अभिवाचन - अनुराधा कर्वे. मित्राच्या गावाच्या जत्रेसाठी त्याच्याबरोबर त्याच्या गावाकडे गेलो होतो. जत्रा झाल्यावर 2 दिवस थांबलो. दुसऱ्या दिवशी सकाळीच दोघांनी त्याच्या शेतावर चक्कर टाकली. साठी पार केलेला म्हातारा पलीकडच्या उसाच्या बांधावर ऊन खात थांबलेला. मित्राकडे पाहुणे कोण कुठले चौकशी झाली. पत्रकार होतो, पुस्तकं लिहितो वगैरे सांगितल्यावर त्याला माझ्याबद्दल आदर वाटला असावा. मला साहेब म्हणू लागला. करोना, भाजीपाला, महागाई, गुऱ्हाळाच्या आणि इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर लांबवर पाहत त्यांनी प्रश्न विचारलाच. जातीचा प्रश्न, आपला जिव्हाळ्याचा प्रश्न. माने म्हणजे मराठाच नवं? म्हाताऱ्यानं विचारलं. तसा मी हसत हसत म्हणालो, नाही, मराठा नाही आम्ही. तशा त्याच्या पांढऱ्या भुवया आकड्यात फिरल्या. म्हणाला, मग काय खालचे आहेत काय तुम्ही? गाल्या गातल्या गालात हसत म्हणालो, हां, खालचे म्हणजे वडील वडार आणि आई मराठ्याची. तशी त्यानं टोपी नीट केली आणि विचार करत म्हणाला, म्हणजे तुम्ही वडाराचेच झाले की, पण दिसायला तर बामणासारखे दिसता. मी मान डुलवत म्हणालो, हा, माझी आजी बामणाची होती. तसा तो म्हातारा 2 सेकंदांसाठी फ्रीज झाला. त्यानं तोंडात बोट घालत तंबाखूची गोळी बाहेर काढून फेकली आणि म्हणाला, आजी बामणाची, बाप वडाराचा आणि आई मराठ्याची, असं कसं? तसं मी म्हणालो, आजोबांनी पळवून नेऊन आजीशी लग्न केलं होतं. तशी डोक्यावरची सरकलेली टोपी नीट करत तो म्हणाला, मग आजोबा वडार होते का मराठा? मी म्हणालो, नाही नाही, आजोबा तर रामोशी होते, दरोडे टाकायचे. तैसा वैतागत तो म्हणाला, अरे बाबा, तुझे आजोबा जर रामोशी होते तर तुझे वडील वडार कसे झाले? मी म्हणालो, अहो आजोबा, म्हणजे आईचे वडील रामोशी होते, माझ्या वडिलांचे वडील तर लवार होते. तसा त्याचा पाराच टाकला. वैतागत म्हणाला, अरे गायबाण्या, तुझा आजोबा लवार होता तर तुझा बाप वडार कसा झाला? हसू लपवीत म्हणालो, अहो म्हणजे आजोबांनी 2 लग्न केलती. त्यांची एक बायको माळ्याची आणि दुसरी बायको वडाराची होती. माझे वडील वडाराच्या बाईच्या पोटी जन्माला आले ते ना. तसा डोकं खाजवत तो म्हणाला, कसला गुतुडा करून ठेवलाय र. पण मला एक सांग, तुझ्या आईची आई बामण आणि तिचा बाप रामोशी होता, तर तुझी आई मराठ्याची कशी झाली? मी म्हणालो, माझ्या आजीला लेकरू होत नव्हतं म्हणून आईला मराठ्याच्या घरातून दत्तक घेतलं होतं. म्हाताऱ्यांनी कसं कोण जाणे शांततेने ऐकलं आणि म्हणाला, का त्या मराठ्यांनी दत्तक कसं काय दिलं पोरीला? तसा मी दीर्घ उसासा घेत म्हणालो, अव माझ्या आईची खरी आई धनगराची होती. तसं ते म्हातारं रागाने पाहत खेकासलं, अय निघ इथून, माझी पार डोक्याची I my करून टाकली येड्या. कशाचा कशाला मेळ लागेना, कुठच्या घरात कोण गेलंय, कोण कोणाच्या बायलान, कोण कोणाची बायली, काय बी समजना. <laughs> हसलात का रडलात का हसून हसून रडलात सांगा आता.